आपण देशाचे पंतप्रधान होणार हे प्रमोदजीच्या डोक्यात शिरलं आणि आपला मेहुणा गोपीनाथराव मुंडे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे त्यांच्या डोक्यात आलं आणि आमच्या छळवादाला सुरुवात झाली.
हे आहेत ज्येष्ठ नेते अण्णा डांगे. तब्बल 23 वर्षांनी त्यांनी भाजपमध्ये घरवापसी केली. 23 वर्षांपूर्वी नाराज होऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेले अण्णा पुन्हा भाजपमध्ये आलेत. आता ते भाजपमध्ये आलेत खरे, मात्र 23 वर्षांपूर्वीची जी नाराजी होती ती अजूनही विसरलेले नाहीत.
आता जे हयात नाहीत त्यांच्याबद्दल बरं वाईट बोलणं बरं नाही, परंतु पक्षामध्ये एक अशी चुरस निर्माण झाली.
devendra fadnavis आंच्या समोरच प्रवेशाच्या कार्यक्रमात अण्णा डांगेंनी आपल्या वेदना व्यक्त केल्यात. त्यांनी बोलता बोलता असं म्हटलं की अटलजींना कुणीतरी विचारलं की आपला उत्तराधिकारी कोण, त्यावर त्यांनी प्रमोद महाजनांसह 3-4 नावं घेतली. आपण पंतप्रधान होणार असं महाजनांच्या डोक्यात शिरलं आणि मग त्यांनी आपले मेहुणे gopinath munde हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असं त्यांच्या मनात आलं आणि तिथून माझा छळवाद सुरू झाला. आता अण्णांनी नेमकं काय म्हटलंय ते बघा.
24 मार्च 2002ला मी पक्षाचा राजीनामा दिला. राजीनामा दिला का? खरं म्हणजे आता जे हयात नाहीत त्यांच्याबद्दल बरं वाईट बोलणं बरं नाही, परंतु पक्षामध्ये एक अशी चुरस निर्माण झाली. अटलजींना कोणीतरी प्रश्न विचारला की तुमचे उत्तराधिकारी कोण, त्यांनी जे 3-4 नावं सांगितली त्यात प्रमोदजींचं नाव होतं. आता आपण देशाचे पंतप्रधान होणार हे प्रमोदजीच्या डोक्यात शिरलं आणि आपला मेहुणा गोपीनाथराव मुंडे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे त्यांच्या डोक्यात आलं आणि आमच्या छळवादाला सुरुवात झाली. कारण महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन आलं, मी त्या शासनातला एक मंत्री, एक साधं खातं माझ्याकडे होतं, परंतु काम करत असताना मी जे निर्णय केले त्याचा परिणाम थेट बाळासाहेबांनी त्याची दखल घेतली, ठाकरेंनी, आणि माझ्याकडं 8-9 खात्याचा कार्यभार सोपवला.
आता 23 वर्षांनी अण्णा डांगे भाजपमध्ये परतले खरे, मात्र त्यांची ही वेदना त्यांच्या शेजारीच बसलेल्या devendra fadnavis आंनी ऐकली आणि लगेच त्यांच्या वेदना जाणून सावरूनही घेतलं. फडणवीस काय म्हणाले तेही बघा.
दुर्दैवाने त्या काळामध्ये काही गैरसमज तयार झाले आणि अण्णांचा स्वभाव हा परखड आणि थेट असल्यामुळे आपल्या स्वभावाप्रमाणे अण्णांनी परखड आणि थेट भूमिका घेतली. पण अण्णा, मी आजही आपल्याला सांगतो की आपण ज्यावेळेस पक्षातनं बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आणि आपण दुसऱ्या पक्षात घेतला, त्यावेळी पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना दुःख झालं आणि विशेषतः अनेक वर्ष हे शल्य स्वर्गीय गोपीनाथरावांना होतं, कारण ते अनेकदा बोलून दाखवायचे की आपल्या पक्ष सोडण्याचं जे दुःख होतं ते गोपीनाथराव अनेक वेळा बोलून दाखवायचे. पण कधी कधी अशी वेळ येते की आपल्या घरीच काही ना काही गैरसमज होतात, कुरबुरी होतात आणि त्यातनं असे प्रसंग येतात. पण पक्षातनं बाहेर गेल्यानंतर, घरातनं बाहेर गेल्यानंतर इतके वर्ष मी बघितलं, अण्णांनी दुसऱ्या पक्षातही काम करत असताना कधीही मूळ विचारावर प्रहार केला नाही. ज्या विचारातनं अण्णा तयार झाले त्यांनी कदाचित पक्षाला विरोध केला असेल, कदाचित त्यांनी परिस्थितीला विरोध केला असेल, पण विचाराला कधी अण्णांनी विरोध केला नाही.
चिमन आणि विश्वनाथ ही दोन मुलं आणि अनेक समर्थकांसह अण्णांनी 23 वर्षांनंतर भाजपमध्ये घरवापसी केली. सांगलीतील ज्येष्ठ धनगर नेते आणि राष्ट्रवादीचे नेते असलेले जयंत पाटील यांचे समर्थक अशी अण्णा डांगेंची ओळख. डांगेंनी यापूर्वी राज्यात काँग्रेसला सत्तेपासून रोखण्यामध्ये युतीमध्ये असताना महत्त्वाची भूमिका बजावली होती. ते काही काळ मंत्री देखील राहिले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये सुद्धा ते कार्यरत होते. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी ते पुन्हा भाजपमध्ये परतल्यानं भाजपची ताकद नक्कीच वाढणार असल्याचं बोललं जातंय. मात्र अण्णा डांगेंनी भाजपमध्ये परतताना 23 वर्षांपूर्वी जी वेदना झाली होती ती वेदना पुन्हा एकदा बोलून दाखवल्यानं चर्चा होते. Bureau report, Mumbai Tak.